दूध ही घेतलं तापून. आता पोळ्या घेते, थोड्या पोळ्या करायच्या, थोड्या चपात्या बनवायच्या, कारण दाजींना नाही आवडत जास्त पोळ्या, एखादी पोळी खाते तर मग बाकीचे चपात्याच खाते.
नमस्कार सर्वांना आणि शुभ सकाळ. तर संक्रांतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या माता भगिनींना सर्वांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी बनवते वौशाला जायचं, वौसायला जाताना आपलं काय म्हणतात त्याला वौसा, तरी वौसा बनवून ठेवा म्हणलं, आणखी टाइम आहे स्वयंपाकाला, म्हणलं पहिलं वौसा बनवून ठेवा, म्हणजे आवरलं की फक्त ह्याच्यातून दुसऱ्या ताटात घ्यायचं व्यवस्थित आणि जायचं. तर स्वयंपाकाचं पण चाललंय, पण थोडं सामान राहिलं होतं आणायचं, तर त्यानुसार म्हणलं वौसा तयार करून ठेवावं, परत पण आवरल्यावरती बनवायला वेळ लागतो, तर त्याच्यामुळे म्हणलं बनवून ठेवावं. तर याच्यात फक्त ऊस राहिलाय टाकायचा, ऊस आणलाच नव्हता त्या दिवशी बाजारातून, म्हणलं इथून कारखान्याच्या गाड्या चालूच असतात, बैलगाड्या ऊसाच्या, तर कालच भैयाला म्हणलं होतं ऊस आणून ठेव, पण काल काय त्याच्या लक्षात नाही, तर आणतो म्हणलंय जरा वेळाने, तर बनवून ठेवते. आणि फक्त याच्यात तीळ टाकायचे. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा, संक्रांतीचा व्हिडिओ खूप चांगला आवडणार आहे तुम्हाला. तर दुपारी जायचं वौसाला, आठ वाजेपासून चालू आहे वाटतं, पण सगळं आवरायला पोळ्यांचा स्वयंपाक हे करायचा आहे. आता डाळ टाकायची शिजायला, कांदा लसूण हे का ते लसूण हे सोलून ठेवलाय, तर आता डाळ लावते कुकरला, पटकन स्वयंपाक दाखवते पोळ्या हे करताना. तर चालतंय. डाळ टाकते शिजायला, पहिली डाळ टाकते शिजायला. इकडं मॅगी शिजती, तर भैयाची आंघोळ झाली म्हणून भैयापुरतीच केली फक्त. इथं यशला एक पॅकेट खोललं होतं त्यांनी, त्याला म्हणलं नको पोहे करू, यशला नंतर बनवते, कारण यश सुट्टी असल्यामुळे उशिरा उठतो. तर इथं पाणी उकळले, गॅस कमी करते. आणि इथं आपल्या आमटीसाठी वाटण काढले, म्हणजे हे भाजायचे सगळं तेलामध्ये, कांदा लसूण खोबरं अद्रक, आणि फक्त वा मिक्सरला लावताना कोथिंबीर टाकायची त्याच्यात. तर हे भाजून घेते, मॅगी झाली इथं भाजायचे. आणि ते डाळ घेतली, आणि इथं डाळ एक ग्लास घेतलाय मोठा, म्हणजे पावशेराच्या थोडी जास्त घेतली, कारण पोळ्या कोणी एवढं खात नाही, ते तर नकोच म्हणत होते, पण म्हणलं पोळ्या असल्यावरती सण असल्यासारखं वाटतं. तर अर्धा किलोतली एवढी थोडीशी ठेवली, तर याच्यातली थोडीशी भाजायला पण घ्यायची याच्यात वाटणामध्ये, तर याच्यात थोडी काढून घेते. तर हे आमटीसाठी थोडी भाजून घ्यायची आपल्याला.
मग टाकते तर डाळ धुवून टाकते त्याच्यात. याच्यात फक्त तेल थोडंसं टाकले पाण्यामध्ये, थोडी हळद टाकली आणि एक ग्लास डाळ घेतली तर दोन ग्लास पाणी ठेवले मी कुकरला. आणि पाणी उकळल्यावरच डाळ टाकायची. एक शिट्टी फुल गॅसवर करायची आणि बाकीच्या तीन शिट्ट्या कमी गॅसवरती करायच्या. दोन करा आणि नंतर परत बघून एखादी करू शकता, नाहीतर नाही का गाळ व्हायची. पाण्यावर पण असतं आपल्या ह्या लवकर शिजणं किंवा टाइम लागतो असं, त्याच्यामुळं बघून शिट्ट्या ही एक दोन करून बघून परत करायच्या. तर डाळ मी व्यवस्थित नीट करून घेतली. तर याला दोन तीन पाण्यात धुवून घेते, लसणाचं पडल्या हाताने. चला डाळ घेते टाकून, भजी घेते अगोदर बनवून. भज्याचं तेल आमटेला आणि पोळ्यांना होतं नाही का, नाही तर मग भज्याचं तेल पण मग परत वापरायला जास्त तेल वाटावं लागतं ना आपल्याला, त्याच्यामुळे मग अगोदर भजी घ्यायची बनवून, म्हणजे त्याचं तेल आमटीला पोळ्याला वापरायला येतं. आता भजी तळल्यावरती पापड पण थोडंसं भाजून घेते. डाळ आपली शिजली, त्याच्यातली डाळ काढून घेऊन भात लावते तिथं कुकरला. तर व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं शॉर्टकटमध्ये दाखवते तुम्हाला. तर आता भजी घेते करून. आणि गोल भजी नसतात का कांदा भजी, ते आहेत प्रॉपर कांद्याचे असते ते नाही का, असं उभं कांदा चिरून फक्त ते पाणी न टाकता पीठ मळतात त्याच्यात. तर चला आता भजी घेते बनवून आणि पापड बी घ्यायचे. तर आता आमटी कडवते. तर डाळीचं काय वेळ मी काढले पाणी ओतून जास्त. तर हे डाळ आणि गुळ भैयाला असं मॅश करायला दिलं तर ह्याला परतायचे आणखीन, म्हणजे तडका द्यायचा जरा याला पुरणाला. तर इथं आमटी कडावते मी. इथं भाताला कुकर लावलाय, पाणी ठेवले गरम करायला. डाळीचाच कुकर घेतलाय, काय डाळच फक्त शिजवून घेतली याच्यात मी. तर चला आमटी घेते बनवून आता. इथं डाळ मिक्सरला लावली आणि बाकीचं वाटण ह्याच्यात तेलात परतून घेतलंय चांगलं. चला आमटी कडवून घेते. अहो आमटी कशी झाली, आमटी दाखव. आमटीला कटी कसा आलाय बघा आता, एक नंबर. तर आमटी पण झाली. आता फक्त <clears throat> एक शिट्टी राहिली भाताला, भात पण झालाय, तीन शिट्ट्या झाल्या. तर इथं गुळवणी पण करून ठेवली.
बघा गुळवणी जास्त नाही बनवली, कमीच बनवली, कारण दूध आणायचे आणि ही जास्त गोड बनवलेली आहे, कारण याच्यात दूध टाकून का दुधामध्ये फक्त थोडीशी टाकायची, त्याच्यामुळे थोडीच बनवली. चला आता भात पण झाला. तर आता कणिक मळून घेते. कणिक मळायला चिंबून ठेवते आणि पुरण घेते परतून. पुरण परतल्यावरती बाहेर थोडं काम आहे ते करून घेते. पीठ पण कणिक पण मळती आपली मुरून होती चांगली. मग घ्यायच्या पोळ्या लाटून. तर स्वयंपाक ऑलमोस्ट झालेला आहे, नव्वद टक्के स्वयंपाक झालेला आहे, फक्त पोळ्या राहिल्यात आता. याचा गॅस बंद केला का? हा. तर आता पोळ्या करताना दाखवते. तर याला परतून घेते पुरणाला. तर हे आता खाली घेते पसाराही. किचनमध्ये पसाराचा आता स्वयंपाक चाललाय, पोळ्यांचा म्हणजे पसारा होणारच आहे. तर सगळं स्वयंपाक झाल्यानंतरच पसारा आवरल. दूध आता दूध पण राहिले गरम करायचं, तर घेते खाली. तर पोळ्या करतानाच दाखवते. चला पोळ्या घेते बनवून आता. तर टाकली पोळी, दूध ही घेतलं तापून. आता पोळ्या घेते, थोड्या पोळ्या करायच्या, थोड्या चपात्या बनवायच्यात, कारण दाजींना नाही आवडत जास्त पोळ्या, एखादीच पोळी खात्यात, मग बाकीचे चपात्याच खात्यात. आता तेल लावलंय आणि जेवताना तूप लावते, तूप लावून खाते नाही का. कसे झाले पोळ्या गुबगुबीत, अशा मोठ्या मोठ्याच पोळ्या असतात, अशा लय नाजूक नाजूक नाही बनवायच्या, अशा चांगल्या गुबगुबीत राहत्यात आणि दोन दिवस राहिले तर मऊ राहतात, एकदम कडक अजिबात होत नाही. म्हणजे जाड नाहीत पण पुरण हे भरपूर भरलं याच्यात, त्याच्यामुळे ते एकदम गुबगुबीत दिसते. तर या पुरणपोळी खायला कशा वाटतात पोळ्या. चला आणखीन आवरायचे बरंच, आता राहिलेल्या पोळ्या घेते लाटून मी. झाले सगळ्या पोळ्या लाटून, चपात्या पण घेतल्या दोन तीन बनवून. आता स्वयंपाक झालाय सगळं, आता भांडी काय आहे थोडीफार ती घेते घासून, मगाशी पण घासलेत मी, तर थोडीशी आहेत भांडी, एक राहिली एवढी पोळी. झालं की आवरायचंच आहे, पसारा आवरून घेते आधी. यशला पाठवले ब्लाऊज आणायला.
तर आणखीन टाइम आहे, सगळं आवरलंय, स्वयंपाक आवरला, किचन आवरलं, कपडे भांडी झाली आणि मग म्हणलं आवराव. पण आता दीड वाजले तर तर बायका म्हणल्या तीन वाजता जाऊ. म्हणजे बायका भरपूर असतात तिथं तीनच्या टायमिंगला, मग व्यवसायाला पण भारी वाटतं नाही का सगळ्या बायकांच्यात. तर एवढ्या उन्हाचं नाही येत कोण, म्हणजे येतात पण एवढ्या जास्त मग आमच्या इकडच्या पण बायका तीन वाजेपर्यंत येतात सगळ्या. तर मग चाललंय आणखीन एक दीड तास आहे, तर थोडा आराम पण करते आणि मेहंदी म्हणलं काढते. तर रात्री मला संध्याकाळची मेहंदी काढायचा लय कंटाळा येतो. हा कोण लगेच रंगतो, त्याच्यामुळे असा कोण आणलाय, मॅजिक कोण नाही, हा वेगळाच आहे, आपल्या नॉर्मल मेहंदी सारखाच आहे. तर लावते मेहंदी. चला तर व्यवसाय जायचं झालं कॅन्सल, कारण आमच्या भावकीतले आणि घरातले पण म्हणावं लागेल, कारण तिकडून माहेराहून पण नातं आहे त्यांचं, आमचं त्यांचं, आणि इकडून पण आहे. तर त्या वारल्या तर आमच्या नाही का, तर मगाशी गेलेलं परवडलं असतं. तर जाऊ दे आता, झाल्यावर काय त्याला काय करायला येत नाही, काहीच विलाज नाही. सगळं आवरलं होतं, व्यवसाय पण सकाळी बनवून ठेवला होता, फक्त माझं आवरायचं राहिलं होतं. तर जाऊ दे आता, अडचण आल्यावर काय करतात. तर बघू आता, धाकटी संक्रांत असते वाटतं, तर धाकट्या संक्रांतीला ओवसल आणि हळदी कुंकाचा पण कार्यक्रम करेल, मग ओवसता येईल नाही का बायकांना बोलवून. तर असू द्या, तुमची संक्रांत कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.